नमस्कार. महेश प्रोफेशनल चॅरिटेबल ट्रस्ट आणि एमपीएफ यांच्या सामूहिक प्रयत्नाने संविद हा 2 दिवसाचा बिझनेस एक्सपो प्लस व इतर चर्चा याच्यासाठी 2 दिवसाचा कार्यक्रम 22 आणि 23 फेब्रुवारी वर्धमान लॉन्स, बिबवेवाडी इथे आहे. कार्यक्रमाचं उद्घाटन 22 तारखेला सकाळी 11 वाजता असणार आहे. उद्घाटक जे आहे श्यामजी जाजू, हे भारतीय जनता पार्टीचे माजी उपाध्यक्ष होते आणि शेखरजी मुंदडा, जे आता आपले गोसेवा आयोगाचे अध्यक्ष, कॅबिनेट मंत्री दर्जा आहे, त्यांच्या हस्ते होणार आहे. आणि या कार्यक्रमामध्ये साधारणतः 90 ते 95 बिझनेस स्टॉल्स वेगवेगळ्या क्षेत्रातले, मग त्यामध्ये काही सेवा असतील, फायनान्स सेक्टरमधले असतील, बिल्डर्समधले असतील, लाईफस्टाईलमधले असतील, असे वेगवेगळ्या सेक्टरचे यामध्ये स्टॉल्स असणार आहेत. तसेच दोन्ही दिवस इथं वेगवेगळे सेशन्स आहेत. पहिल्या दिवशी जर म्हटलं तर वुमन the change makers आणि social enterprises and social entrepreneurs असे दोन सेशन्स आहेत. या दोन सेशनमध्ये राज्यभरातून, देशभरातून वेगवेगळे स्पीकर्स, अतिशय नावाजलेले स्पीकर्स येणार आहेत. त्यांचं व्यक्तिमत्व असे मोठे आहे की त्यांचं जर ऐकलं तर आपल्या सर्व जे प्रेक्षक असतील, जे श्रोते असतील, त्यांना अतिशय चांगल्या प्रकारचं त्यांना मार्गदर्शन मिळणार आहे. स्पेशली महिलांचा जो कार्यक्रम आहे, त्यातून महिलांना जे उद्योग करायचा असेल, जे किंवा एज्युकेटेड असतील पण काही कारणाने उद्योगात आता सामील नसतील, त्यांना एक प्रेरणा मिळणार आहे उद्योगामध्ये येण्याची. तसेच ह्या क्षेत्रामध्ये म्हणजे माहेश्वरी समाजातील महेश प्रोफेशनल फोरम जे 2200 फॅमिली आहे, त्यातील जे लोक बिझनेस करतायत पण कदाचित एकमेकांना ओळखत नसतील, कारण खूप मोठा ग्रुप आहे, त्यांना स्वतःच्या व्यवसाय इतरांना माहिती करून देण्यासाठी हे उपलब्ध असणार आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी नेटवर्किंग सेशन आहे. नेटवर्किंग सेशनमध्ये एमपीएफ व इतर काही सोशल ऑर्गनायझेशन, जितो आहे, अजून काही ऑर्गनायझेशन आहेत, यातील उद्योजक एकमेकांना भेटून आपापल्या बिझनेसबद्दल माहिती देणार आहे, जेणेकरून त्यांना बिझनेस एकमेकांशी शेअर करता येणार आहे.